हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर कालच्याच दिवशी आम्ही गावावरून आलो आहे. आज आहे मंगळवार, सोमवारी आम्ही गावावरून आलो आहे, लग्नाला गेलेलो होतो. तर तिथे ना चार दिवस लग्नाला ना मला सर्दीचा त्रास हा रोजच होत होता. म्हणजे मध्येच मध्येच मी एकदम चांगली असायची आणि मध्येच एकदम शिंका सर्दी सुरू व्हायची. तर असं सगळं सुरू होतं. आणि कालच्या दिवशी ना प्रवास करून म्हणजे प्रवास कर होता आणि काल सकाळी गाडीत बसली तेव्हापासून घरी आली तर शिंका सुरू होत्या, नॉनस्टॉप शिंका चालू होत्या मला आणि सर्दी, नाक पण गळत होतं, खूप त्रास होत होता. तर मग अहोंना ते बघवलं नाही आणि त्यांनी काल आम्ही संध्याकाळी घरी आल्या आल्या मी स्वयंपाक केला आधी आणि लगेच दवाखान्यात गेलो. सगळ्यात पहिले दवाखान्यात गेलो, त्यांनी तपासलं वगैरे आणि त्यांनी सांगितलं की सगळ्यात पहिले तुम्ही टेस्ट करून घ्या आणि ॲलर्जीच आहे, धुळीची ॲलर्जी आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की फोडणी देताना किंवा झाडून घेताना ज्यानं तुम्हाला त्रास होईल त्या कामाच्या वेळेला तुम्ही नाकाला रुमाल लावल्याशिवाय काम करायचं नाही अजिबात. आणि त्यांनी टेस्ट दिल्या होत्या तर त्या टेस्ट करायच्या होत्या. तर त्यांनी आज सकाळी, कारण जी टेस्ट करायची ना ती उपाशीपोटीच करायची होती, म्हणून मग सकाळी सकाळी रोनी शाळेत गेला आणि त्यांनी आम त्यांना आम्ही सकाळी आठचा टायमिंग दिलेला होता. तर सकाळी आठ वाजता ब्लड घेण्यासाठी आले होते. तर आहेत दिलेला डॉक्टरांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं आहे. तर आता टेस्ट करून घ्यायच्या आणि बघूया काय होतंय. आणि आता तब्येतीकडं पण लक्ष द्यावं लागेल. वेट गेन पण खूप झालं आहे माझं, तर मला वेट लॉस पण करायचा आहे. बघूया आता कसं काय होतंय. बऱ्याचदा असं होतं की मी कमी करते आणि सगळंच थांबवलं की एकदम सडनली वाढून जातं, असं पण होतं बऱ्याचदा. तर आता बघूया, आता वेट लॉस पण करायचा आहे. आता टेस्टमध्ये काय होतं आहे, रिपोर्ट काय येतो आहे आणि रिपोर्ट चेक केल्यानंतर आणि डॉक्टरांनी मग ट्रीटमेंट काय आहे ती सुरू करणार आहे. त्यांनी सांगितलं आहे की आपण याच्यावर काहीतरी रामबाण उपाय करूया जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला त्रास होणार नाही. आणि इथं ना मला खूप भीती वाटते र ब्लड जेव्हा काढतात तेव्हा. आणि मी दरवर्षी जी आहे ती ब्लड टेस्ट करत असते आणि माझं ना बी ट्वेल्व आणि कॅ व्हिटॅमिन डी हे कमी होतो, खूप कमी होऊन जातं. तर मला त्याच्यासाठी इंजेक्शन वगैरे पण घ्यावे लागतात, असं बऱ्याचदा होतं. तर त्यांनी तीही टेस्ट सांगितली आणि इथं ब्लड काढताना मला फार लागत होतं हाताला, पण कोण कोणाजवळ सांगणार, करणं गरजेचं होतं. तर ब्लड टेस्ट आहे ती करून घेतली, बघूया काय रिपोर्ट येत आहे.
सकाळी ब्लड टेस्ट वगैरे करून झाली आहे आणि आता फ्रेश झाली होती, तयारी केली होती, खरं बाहेर जायचं होतं पण कॅन्सल झालं.
ग्रॉसरी शा सामान आणायचा होता, किराणा सगळा संपला होता, तर तो आणायला जायचा होता, पण कॅन्सल केलं कारण अहूनचं ऑफिस आहे आणि वेळ पण झाला होता. तसं मी तयारी वगैरे केली होती, पण म्हटलं जाऊ दे, दोन तीन दिवस उशिरा झाला तरी काही फरक नाही पडणार. तर म्हटलं आज नाही तर दोन तीन दिवसांनी करू, म्हणून आज ड्रेस घातला होता. असो, तर जेवण वगैरे झालं आहे. आज छान अशी गिलक्याची भाजी केली होती, डाळ घालून केली होती. सहसा मी डाळ घालून भाज्या खूप कमी करते, आवडत नाही मला, पण गिलके नुसतेच गिलके गेले असते तर भाजी थोडीशीच झाली असती, म्हणून डाळ घालून केली, पण मस्त झाली होती. आणि काल आली मी घरी आली, पण येताना रस्त्यातनं सगळं सामान घेऊन आली होती, जे जे संपलं होतं. म्हणजे आता आज भाजी लागणार होती, तर आणलेली नव्हती चार पाच दिवस, आता गावाकडे होतो त्यामुळे काहीच नव्हतं आणि आज भाजी लागली असती, म्हणून मग काल येतानाच रस्त्यातनं भाजीपाला घेऊन आली होती. टमॅटो, बटाटे, कोथिंबीर, गिलके पण आणले होते. तर लागणारा सामान काल येतानाच घेऊन आली होती. दूध दूध घेऊन आली होती, कारण रोहिणीला सकाळी लागलं असतं, म्हणून आपण चहा लागतो तर मग लागलं असतं. तर कालच दूध पण घेऊन आली होती आणि सामान आहे तसाच आहे पसरलेला. घरात एंट्री केल्या केल्या जिथं ठेवलं आहे तिथंच पडलं आहे, कारण थकल्यावर अजिबात एनर्जी राहत नाही, सगळं जागेवर ठेवावं. बॅग वगैरे आहे रोनीची, इकडंच पडली कोपऱ्यात. आणि डबा, कारण अहोंनी आत्ताच लाडू खाल्ला आहे, त्यामुळे डबा इथंच आहे. मेथीचे लाडू, तर मेथीचे लाडू हिवाळा आहे म्हटल्यावर मेथीचे लाडू हो पाहिजेच, आणि अहोंना खूप आवडतात, म्हणून मग ते आईंनी मुलगा येणार घरी म्हणून आईंनी आधीच, आम्ही जाण्याच्या आधीच लाडू बनवून ठेवले होते मेथीचे. तर त्यांनाही सांगितला होता पिहून त्यांना डबा घेऊन यायचा. आम्हाला इथूनच सांगितलं होतं की तुम्ही येताना डबा घेऊन यायचा, तर आम्ही डबे घेऊन आलो, तिकडनं मेथीच्या लाडूंनी भरून आणले. तर लाडू आहे आणि गहू पण संपले होते, म्हणजे संपले म्हणजे मी विकत घेऊनच करते, पण आता गावाला जाणं चालू आहे म्हणून मग दळण आहे दळलेलं, डबा भरला आहे. आणि आता हे हे गहू म्हणजे आरामात दोन तीन महिने जे आहे तीन चार महिने निघून जातील. आणि हे तर रोणीचे स्टीलचे डबे परत घेऊन आली, साबुदाणा घेऊन गेली होती, तर हे लागतात तर परत घेऊन आली.
आणि येताना रस्त्यात तर कांदे पण घेऊन आलो तो रस्त्यात, तिथं हायवेवर असतात बसलेले. तर क लसूण पण जास्तीचाच आणला आहे, दीड किलो मिळाला आहे मला शंभर रुपयाला. आता मला माहीत नाही भाव किती आहे चालू आहे. कांदा पण आणला आहे, तर कांदा पण आणला आहे. मागे ना एक एक किलोच कांदा आणत होती मी, कारण इथे भाजीवाल्यापाशी ना तीस रुपये किलो कांदा मिळतो आणि असा ठोक घेतला तर पन्ना शंभर रुपयाला पाच किलो मिळतो. म्हणून मग यावेळेला घेऊन आली. मागच्या वेळेला कसं होतं, गावाला जाणं चालू होतं म्हणून मग एक एक किलो वापरला मी. आणि खरं सांगायचं तर आठवण पण राहत नव्हती. हायवेवर गाड्या असतात बऱ्याच पाच पाच किलो गोणीच्या, तर पाच किलो आणायचे. यावेळेला आठवणीने येताना घेऊनच आली. आणि लसूण पण जास्त यासाठी आणला आहे कारण मला लागतो लसूण, भरपूर लागतो. कांदा लसूण खूप वापरते, त्यामुळे लसूण पण मी जास्तीचाच आणला आहे. आणि हवेशीर ठेवला तर काही खराब पण नाही होणार असं. तर साडी पण आहे, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असणार की दिराणीच्या घरी गेले होते आणि त्या आईंनी साडी दिली आहे. तर माहेरी गेली आहे म्हटल्यावर आणि तिकडनं काही आणणार नाही असं होणार नाही. ते पण एक दुसरं काय झालं, काय तुटलं?
अरे बापरे, हे तुटलं काय हातातच आलं.
तर तिथं गेली होती तर मग त्यांनी साडी दिली, तर नक्कीच ती साडी नेसेल मी, ब्लाऊज पण शिवेल. आणि अजून एक साडी आहे, तर ती साडी ना जवळजवळ दोन चार दिवस झाले आली आहे, तर कदाचित मी व्हिडिओ केला का नाही मला माहीत नाही. पण मागे जेव्हा मी सोळा सोमवारचं व्रत होतं मैत्रिणीचं, तर तिथं गेले होते. तर त्यावेळेला ना दुकानात जाण्याची, कारण मी ते सकाळी मला सर्दी वगैरे आणि आदल्या दिवशी गावावरून आली होती, तर वेळच मिळाला नव्हता की तिला काहीतरी घेऊन जाऊ असं. तर साडी माझी मैत्रीण आणि मी आम्ही दोघं मिळून तिला साडी देणार आहे. तर साडी आणली तिच्यासाठी पण. तर सोळा सोमवारला तर आता झालेत पंधरा दिवस, पण तरी राहत नव्हता, आठवण राहत नव्हती, वेळ मिळत नव्हता, म्हणून मग ही साडी पण तिला द्यायची आहे. त्यात ओटी घालेल आणि ओटी घालून ती साडी तिला देईल. आम्ही दोघांनी मिळून तिच्यासाठी साडी घेतली. त्यावेळेला जमलं नव्हतं, तर म्हटलं आता देऊन देऊ. तर ही साडी पण आहे.
रात्री.
तर आज ना साड्याच दाखवायच्या आहे. आणि ती एक साडी मला दीपा, दीपा म्हणजे माझी दिराणी आहे, तर तिच्या आईनं दिली आहे एक साडी. आणि अजून एक साडी आहे साध दाखवते मी. तर अजून एक साडी आहे, ज्या मामींच्या इथं साखरपुडा होता ना, तर त्यांनी ही साडी दिली आहे. ओटी पण आहे त्याच्यासोबत. आणि ही साडी दीपा आणि मला आम्हाला दोघांना दिली आहे. तर तिची पिवळ्या कलरची आहे, पिवळा ऑरेंज कलर, आणि ही एक गुलाबी कलर आहे. तर ही एक साडी आहे. तर साड्या साड्या झाल्या आहेत. ही तर द्यायची दुसऱ्याला.
तर असं सगळं आहे. आता पसारा भरपूर आहे घरात. अहो चालले ऑफिसला, रुमाल विसरले, हेल्मेट. ते गेलेत ऑफिसला. तर पसारा पसारा भरपूर आहे घरात, आवरायचा आहे, कपडे आहे धुवायला. आता सगळे कपडे धुवायचेच आहेत, कारण एकही ड्रेस धुतलेला नाही आहे. रोहनचे सगळे ड्रेस, पूर्ण बॅग, माझे सगळ्या साड्या, रोहिणीचे सगळे कपडे सगळे आता वॉश करायचे आहेत. तर आता हळूहळू एक एक बॅग खाली करेल आणि सगळे धुवायला टाकेल. आता कधी आवरला जाईल काय माहिती पसारा.
तर मी काल देवगडला गेले होते. आम्ही तिकडनं येताना देवगडला गेलो होतो आणि मी तुम्हाला म्हटले होते की तिथं छान अशी भांड्यांची दुकानं, भांड्यांचं एकच दुकान लागलं होतं खरं, लोखंडाची भरपूर होती. तर येताना मी एक वस्तू घेतली, तर ती हे घेतलं आहे मसाल्याचा डबा, कारण माझ्याकडे जो मसाल्याचा डबा आहे तो माझा प्लास्टिकचा आहे आणि मी बऱ्याच ठिकाणी चेक केलं होतं मसाल्याचा डबा, तर मला ना फारसे असे आवडत नव्हते, खूप महाग होते, एवढं पण महाग घ्यायचं नव्हतं, असं बऱ्याच ठिकाणी होत होतं. तर असंच टाळाटाळ सुरू होती, घेत नव्हते. पण शेवटी तिथे दिसलं मला आणि विचारलं तर छान होता डबा वगैरे, व्यवस्थित होता, वेट वगैरे पण छान होतं. तर म्हटलं घेऊन टाकावा. तर मी तिथे हा मसाल्याचा डबा घेतला होता. खरं तिथं कुरड्यांचा जो साचा मिळतो ना तो पण खूप छान होता, पण अहो थांबायला तयार नव्हते आणि ते जेव्हा पार्किंगमध्ये गेले गाडी काढण्यासाठी तोपर्यंत मी हा डबा घेऊन घेतला होता. तर हा मला साडेचारशेला मिळाला आहे तिथे. कसा मिळाला नक्की सांगा, महाग आहे की असाच रेट वगैरे सुरू आहे माहीत नाही. तर तिथं मिळाला तर मी लगेच घेतला आणि लगेच म्हटलं आता काढूया वापरायला. तर त्याला आधी वॉश करून घेते आणि मग त्यानंतर त्याला वापरायला घेईल. तर त्याला छान धुवून वगैरे घेतलं होतं, पुसून घेते, कोरडा करून घेते आणि त्यानंतरच त्यामध्ये मसाले वगैरे जे आहे ते भरून घेईल. तर हा डबा जो आहे ना फार जास्त मोठा नाही, छोटा नाही, असा मिडल साईजचाच होता. तर यापेक्षा मोठाही तिथे होता, यापेक्षा छोटाही होता, पण मी मधली साईजच घेतली आणि त्याच्या वाट्या जरा छोट्या वाटतात मला. घेतलं तेव्हा असं डबा जो होता ना हेवी पण होता, साईज पण ओके होती, पण त्याच्या आतमधल्या वाट्या ज्या आहेत ना थोड्या छोट्या वाटत होत्या. पण म्हटलं असू देत, स्टीलचा डबा हवा म्हणून घेतला होता. माझा आधीचा प्लास्टिकचा आणि प्लास्टिकचा नको होता वापरायला. म्हटलं आता बरेच दिवस झाले प्लास्टिकचाच वापरत होती, कितीतरी वर्ष झाले, म्हटलं आता स्टीलचा घ्यावा म्हणून मग हा स्टीलचा डबा जो आहे तो घेतला होता. आता कोरडा करून मग त्यात मसाले भरून घेईन.
रोहिणीत रोहिणीचा अभ्यास सुरू आहे, कारण रोहिणीची चालू आहे टेस्ट.
उद्या मराठीचा पेपर आहे, जो सगळ्यात अवघड असतो ते सुरू आहे, तर त्याचीच रिव्हिजन करून घेते, तर त्याचा अभ्यास सुरू आहे. आणि मी बनवले रात्रीच्या जेवणात पोहे. सकाळी भाजी पोळी झाली आहे, तर आत्ता पोहे बनवले आहेत. आणि हा मसाल्याचा डबा पण मला भरून घ्यायचा होता, धुवून वाळून वाळला आहे तो छान, तर वाळून घेते, सॉरी <laughs> भरून घेते मसाला. वाट्या याच्या थोड्या छोट्या, वाट्या मोठ्या पाहिजे होत्या, पण असो, बऱ्याच दिवस झाले मला घ्यायचा होता आणि घेऊन टाकला तिथं यात्रेमध्ये. तर आता याच्यामध्ये सगळं भरून घेते आणि या प्लास्टिकच्या डब्याला आता थोडं बाय बाय करते. बाय नाही करणार, पण मी यामध्ये ना खडे मसाले वगैरे असं भरून घेईल. यामध्ये ना भरपूर माहत होतं माझं, आता याच्यात खूप कमी मावणार आहे. म्हणजे आता ही एवढी हळद सारखं काढ काढ करेल, मोठा पाहिजे होता. असो, आता आता कळतं आहे मला की थोडा मोठा मोठ्या वाट्या पाहिजे होत्या, पण असो, डबा भरपूर मोठा आहे, एवढाच साईज ओके, एवढीच असो. डबा भरून झाला आहे आणि हा डबा डबा रिकामा केला आहे. यात थोडीशी हळद उरली आहे कारण ती मावली नाही यामध्ये, आणि थोडा मसाला पण उरला आहे, तो पण नाही मावला, कारण याच्या वाट्या ज्या आहेत ना मोठ्या आहेत, याच्या छोट्या आहेत. फायनली याचं हा डबा पण मला आवडत होता, प्लास्टिकचा छान आहे, मला आवडतो हा डबा. पण झालं असं की प्लास्टिकचा डबा किती दिवस वापरायचा, आणि यामध्ये ना इथे असा थोडासा खराब होतो आणि असं चिकट चिकट होतो आणि निघत नाही स्वच्छ घासूनसुद्धा, म्हणून मग मी तो स्टीलचा डबा घेतला होता. झाला अभ्यास?
झाला.
उद्या बुधवार आहे, तर मला हेअर वॉश करायचा आहे, कारण मी बरेच दिवस झाले हेअर वॉशच केला नाही आहे. स्पा केला होता त्या दिवशी केलं होतं, त्यानंतर केलाच नाही आहे. आणि आता गावाकडनं आला आहे म्हटल्यावर हेअर वॉश करावं असं ठरवलं, कारण परवा गुरुवार आहे आणि गुरुवारी मी हेअर वॉश करत नाही, तर म्हटलं उद्याच करून घेऊ, कारण परवा उपवास राहील. तर इथे ना तेल गरम केलं आहे मी केसांना लावण्यासाठी, तर त्याच्यामध्ये ना माझ्याकडं कढीपत्ता होता, तर तो कोरडा पण झाला होता छान. तर तो कढीपत्ता आणि जास्वंदाची फुलं होती, ती मी जमा करून ठेवायची झाडावर जी येतात ती, आणि त्याला कोरडी बाहेरच ठेवायची. तर ते छान कोरडे पण झाले होते फुलं. तर त्याला याच्यामध्ये छान उकडून घेतलं आहे. आता याला गाळून घेते आणि केसांना लावते. खरं तर असं ना बऱ्याचदा करायची इच्छा असते, पण तेव्हा जास्वंदाची फुलं नसायची म्हणून मग मी काही करायची, मी साधं तेल लावायची. पण आता हिवाळा पण सुरू आहे आणि हिवाळ्याचं तेल जे आहे आपलं नॉर्मल तेल असतं, पॅराशूट ऑइलच वापरते, तर ते तेल ना असं गारठून जातं, तुपासारखं होऊन जातं. तर ते लावल्यावर पण त तसंच राहतं. म्हणून मग म्हटलं गरम करावं, त्यात छान कढीपत्ता आणि जास्वंदाची फुलं टाकली आहेत. फार जास्त बाकी दुसरं काही ॲड नाही केलं, फक्त दोनच गोष्टी टाकल्या. आणि आता छान मालिश करून घेते स्वतःच्याच हाताने, म्हणजे उद्या हेअर वॉश करता येईल. तर मी नेहमी आदल्या दिवशीच तेल लावते रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लावून घेते, बाकी वेळेला लावत नाही मी तेल. तर चला, तर आजचा ब्लॉग जो आहे ना तो इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला माझे लग्नाचे जे ब्लॉग आहेत ते कसे वाटले तेही मला कमेंट करून सांगा. तर आता मालिश करून घेते छान स्वतःच्या हाताने. आणि चला बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की शेअर करा. बाय.